नमस्कार मित्रांनो, कुरुकली भोगावती परिसरात गुरुवारी एक भीषण अपघात झाला. काही अल्पवयीन मुलांनी हुल्लडबाजी, स्टंटबाजी करण्याच्या नादात बसची वाट बघत असणाऱ्या मुलींच्या घोळक्यात फोर व्हीलर गाडी घातली. त्यामध्ये कौलव गावातील प्रज्ञा दशरथ कांबळे हिचा जागीच मृत्यू झाला. प्रज्ञा ही खूप हुशार मुलगी होती. ती स्पर्धा परीक्षाही देत होती, पण नियतीने घात घातला. या झालेल्या अपघातात त्यातीलच एका मुलीने थरारक दृश्याचा आपला अनुभव सांगितला. त्या मुलीने सांगितले, आम्ही वीस ते बावीस मुली तिथे उभा होतो. काही मुली नुकत्याच एका बसमधून गेल्या होत्या आणि पुढील बसची वाट पाहत आम्ही रस्त्याकडेला उभा होतो. तेवढ्यात एका अचानक हुल्लडबाज मुलांची इतक्या फास्ट गाडी आली की आम्हाला काही कळण्याआधीच आम्हाला धडकून गेली. मी त्या गाडीच्या बॉनेटला धडकून साईडला फेकली गेली आणि दोन मुली त्या गाडीबरोबरच फरफटत पुढे गेल्या. त्यामध्ये प्रज्ञा कांबळेचा जागीच मृत्यू झाला. त्या मुलीने सांगितले की त्या मुलांवर कठोर कारवाई केली पाहिजे. आता आपण अशी हुल्लडबाजी करणारी मुले प्रत्येक गल्लीबोळात पाहतो. गुटखा, तंबाखू, गांजा अशा प्रकारची व्यसने करत चौका चौकात अशी मुले उभा असतात. ज्या कट्ट्यावर रात्रीची भटकी कुत्री झोपलेली असतात तिथे ही हुल्लडबाज मुले दिवसा चांभार, चौकशा, गुटखा अनेक व्यसने करत बसलेली असतात. ज्याप्रमाणे भटक्या कुत्र्यांचे प्रमाण वाढलेले आहे त्याचप्रमाणे या हुल्लडबाज मुलांचे प्रमाणही वाढलेले आहे. आणि श्रीमंत बापाची मुले तर व्यसन करून अतिवेगाने गाडी चालवतात आणि एखाद्या निष्पाप व्यक्तीचा जीव जरी गेला तरी त्यांना कसलेच दुःख नसते. त्याच्या बापालाही असे वाटते की कुणालाही पैसे चारून आपण आपल्या मुलांना सोडवू शकतो. म्हणून अशा अल्पवयीन मुलांबरोबरच त्या आईवडिलांवरही कारवाई करणे गरजेचे आहे. प्रत्येक ठिकाणी पोलिसांना दोष देणे चुकीचे आहे, कारण संस्कार हे घरातूनच देणे गरजेचे आहे. या झालेल्या अपघातात जीव गेलेल्या त्या निष्पाप मुलीला असा न्याय मिळावा, प्रत्येक हुल्लडबाज व्यक्तीला धडा मिळेल की जेणेकरून पुन्हा असा अपघात होणार नाही. पोलिसांनी एका गुंडाचा अनुभव सांगितला होता. एका गुंडाला फाशीची शिक्षा होण्या अगोदर शेवटची इच्छा विचारली तेव्हा त्याने आईला भेटायचे आहे असे सांगितले. आईला भेटल्यावर त्याने आईचा कान चावला. आईने विचारले, तू असे का बरे केलेस? तर त्याने सांगितले की, की मी लहानपणी एक पेन चोरून आणला तेव्हा तू मला शाबासकी देऊन बोललीस की बरं झालं, तुला लिहायला उपयोगी येईल. जर तू त्याच वेळी मला कानपाडात लावून असे करणे चुकीचे आहे हे समजावले असतीस तर आज माझ्यावर ही वेळ आली नसती. मित्रांनो, यातून एकच धडा घेण्यासारखा आहे की लहानपणी जे मुलांवर संस्कार होतात ते फार महत्त्वाचे असतात.
या हुल्लडबाजी मुलांच्यामुळे एक निष्पाप मुलीचा मृत्यू झाला. आजकालच्या मुलांना फक्त मजा, मस्ती, स्टंटबाजी, मुलींना फसवणे, कोणतेही व्यसन करणे ह्याच गोष्टी त्यांच्या आयुष्यात महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. आई वडील काबाड कष्ट करून मुलांना शाळेत शिक्षण घेण्यासाठी घालतात, पण ही मुले आपला वेळ, आपले आयुष्य व्यसनात, लफडेबाजीत घालवतात. अशा मुलांनी एकदा त्या आई वडिलांचा विचार केला पाहिजे. आई वडील कष्ट करून राबून मुलांचे शिक्षण चांगले व्हावे, आपल्या मुलांनी आई वडिलांचे नाव कमवावे असे त्या आई वडिलांना वाटत असते. पण ही अशी मुलं नसलेली बरी असे वाटते, कारण या मुलांचा समाजाला काहीच गरज नाही. उलट अशा मुलांमुळे समाजाला त्रास, मनस्ताप आहेच. ही हुल्लडबाजी पोरं मुलींना पाहून स्वतःला डॉन समजायला लागतात आणि या चिल्लर डॉनगिरीमुळे एका निष्पाप मुलीचा जीव गेलेला आहे.